नमस्कार मंडळी, आज आपण करतोय सोले वांगे. विदर्भ स्पेशल रेसिपी आहे, तशीच ती हिवाळा स्पेशलसुद्धा रेसिपी आहे. चवीला अतिशय छान लागतात आणि आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने ही भाजी करणार आहे. यासाठी तुरीच्या शेंगा आणल्यावर त्याचे छान दाणे काढून घ्यायचे, दाणे निवडून घ्यायचे. इथे एक मध्यम आकाराचा कांदा लालसर होईपर्यंत भाजला, त्याचबरोबर 4 ते 5 चमचे लालसर होईपर्यंत खोबरं भाजून घेतलं आहे, अर्धा चमचा तीळ भाजून घेतले, 7-8 पकड्या लसूण, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि त्याचबरोबर जिरं. हे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून याचं मस्त वाटण करून घेतलं आहे. पॅनमध्ये तेल गरम केलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपण केलेलं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण आपण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर वाटण आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. वाटणाला छान तेल सुटलं की त्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे आपल्याला कोरडे मसाले. आता या भाजीला गरम पाणी लागणार आहे, त्यामुळे बाजूच्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर कोरड्या मसाल्यांमध्ये घातले आपण 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा घातला आपण घरगुती काळा मसाला. आता हे सुद्धा आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सुके मसाले परतले गेले की तुम्हाला जर यामध्ये टोमॅटो घालायचा असेल तर तुम्ही टोमॅटो घालू शकतात, बारीक चिरून किंवा प्युरी करून सुद्धा टोमॅटो घालू शकतात. पण पारंपरिक भाजीमध्ये टोमॅटो घातला जात नाही, त्यामुळे मी सुद्धा घातलेला नाही आहे. तर इथे आपण घेतलेले आहे तुरीचे दाणे, जे आपण छान निवडून घेतले. जरासे दाणे जून झालेत, कारण मला शेंगा ज्या आहेत ना त्या गावाकडून आलेल्या आहेत आणि आता जरा सीझन कमी झाला आहे तुरीच्या, त्यामुळे दाणे जरासे लालसर दिसत आहेत. तर दाणे आपण काय करायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे. 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचे. दाणे जेव्हा तेलावर परतले जातो ना तेव्हा काय होते, त्याची चव छान होते, दाणे लवकर शिजतात सुद्धा. तर आपण 2 ते 3 मिनिट छान परतून घेऊया. बघा दाणे परतल्यावर पण त्याला एक छान तेल सुटलं आहे. त्यानंतर आपण घालून घेतले त्यामध्ये वांगं. तर वांगे मी 1 वाटी दाणे घेतले, त्याला 1 वाटीच वांग्याच्या फोडी घेतल्या आहेत. तर याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये बटाटासुद्धा घालू शकता. आता हे आपण छान वांगं घातल्यावर सुद्धा एक अर्धा मिनिट परतून घेऊया. वांगं घातल्यावर जास्त वेळ परतायचं नाही, अर्धा ते 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि आता यामध्ये घालून घ्यायचं आहे गरम पाणी. तर भाजीला गरम पाणीच घालायचं आहे, कारण आपले दाणे छान परतले गेले आणि वांगे पण जर थंड पाणी घातलं तर थंड गरममुळे भाजी शिजत नाही. त्यानंतर अर्धवट झाकण ठेवून भाजी व्यवस्थित शिजू द्यायची. बघा कशी मस्त अशी दाटसर रस्स्याची आपली भाजी तयार झाली. वरतून कोथिंबीर पेरायची आहे की तुमची भाजी तयार होते. तर अशी ही भाजी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.